माझं म्हणणं अजितदादाचं वर्षभराच्या प्रवासाचे डिटेल्स काढा चुकीच्या नावाने खोट्या नावाने केले असेल तर कारवाई करा दुसरा माणूस गेला असेल तर काय झालं असतं कोणी सांगेल ई -ए -ए ए दानवे बी दानवे पवार ई पवार असं थोडी जमणार आहे मग एखादा जाईल बी डी का अजित पवार अजित पवार असं म्हटले की त्यांचा जो साडी आहे घालून विवाहातून प्रवास करणार मी असं काही बोललो नाही आणि दुसरा विषय असायचं जर हे सिद्ध करून दाखवलं तर मी राजकारण सोडेल असं ते म्हणतात बघून काय बघून घेणार अजितदादा आरोप करणार मी आरोप करतो काय बघून घ्यायचं बघून घ्या दिल्ली दिल्लीमध्ये पत्रकारांसमोर कबूल केलेलं आहे एखाद्या दुसऱ्या माणसानं चुकीच्या नावान प्रवास केला असता सरकारने काय केलं असत स्वतः अजितदादा कबूल करतात माझं म्हणणं अजितदादाचं वर्षभराच्या प्रवासाचं डिटेल्स काढा चुकीच्या नावानं खोट्या नावाने गेले असेल तर कारवाई करा दुसरा माणूस गेला असेल तर काय झालं असत सरकारने काय कारवाई केली असती लाज वाटत नाही समर्थन करता अशा गोष्टीचं चुकीच्या नावान जा ना उघर माथ्यानं ना मत मराठा माणूस अजितदादा असं उघड जा ना अमित शहाला भेटाण तर नरेंद्र मोदीला तर अन्य कोणाला ना दम असेल तर चोरून लपून का भेटता आणि तुम्हीच कबूल केलं मी मास्क लावून जायचो मी टोपी घालून जायचो मला असं वाटतं कायदा आणि सुव्यस्थेच्या दृष्टीनं सुद्धा धोकादायक आहे की अशा पद्धतीनं ना, खोट नाव धारण करून नावाचं शॉर्ट लिस्ट करून मी तर म्हणेल मी तर त्या कोणत्या कोणत्या विमानानं प्रवास केला त्याचा त्या विमान कंपन्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे अशा शॉर्ट नावामध्ये देत नाही विमान कंपन्यांनी पूर्ण नाव बघितलं पाहिजे उद्या कोणी सांगेल एई दानवे बी दानवे पवार एसई पवार असं थोडी जमणार आहे मग एखादा जाईल बी डी कसाप चालेल का मग खर तर मला असं वाटतं लाज नसल्यासारखं समर्थन करता माझं म्हणणं या सगळ्या विमान तिकीट सगळे काढले पाहिजे विमान कंपनीवर कारवाई केली पाहिजे आणि जो प्रवास करतो त्याच्यावर सुद्धा कारवाई झाली सामान्य माणसाने असं केलं असत काय केलं असतं पोलिसांनी हा माझा प्रश्न आहे